खड्ड्यांनी गिळंकृत केला रस्ता, अपघात झाला तर जबाबदार कोण? एटापल्ली ते जीवनगट्टा रस्त्याची दुरावस्था, सुरजागड कंपनीच्या वाहनांची रात्रंदिवस असते वर्दळ. गडचिरोली एटापल्ली एटापल्ली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस आदिवासी बहुल मागासलेल्या गडचिरोली जिल्ह्याला स्टील हबमध्ये रूपांतर करण्याचे स्वप्न दाखवताना एटापल्ली शहराला लागूनच असलेल्या एटापल्ली जीवनगट्टा रस्त्याची दुराव्यवस्था झालेली असून याकडे संबंधित विभागाने दुर्लक्ष होताना कित्येक दिवसांपासून बघायला मिळतं आहे. पावसाळ्याच्या तडाख्याने हा मार्ग अतिशय खड्यांचा महासागर झाला असून रस्ता ओळखण्यापेक्षा खड्डे मोजणे सोपे झाले आहे. नागरिकांच्या भाषेत सांगायचं झालं तर हा रस्ता आता अपघातस्थळसारखा दिसतोय, अशी कल्पना या रस्त्यावरून चालणारे लोक आता मिश्किलीने करू लागले आहेत. या रस्त्यावरून सदा सर्वदा शालेय मुलं, शेतकरी, शाळकरी मुलं, आजारी रुग्ण, सर्वसामान्य नागरिक तसेच सुरजागड कंपनीचे वाहन भरधाव धावत असतात. प्रवासी जीव मुठीत धरून प्रवास करतात. पावसामुळे खड्डे पाण्याने भरलेले असून कधी कोणत्या क्षणी अपघात होईल याचा अंदाज लावता येत नाही. अशी बेताची परिस्थिती असताना प्रशासन मात्र कानावर हात ठेवून गाढ झोपेत आहे. सगळीकडे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे. सर्व भक्तजन बाप्पाचे आवाहन करून विघ्नहर्ता गणरायाची भक्तिभावाने पूजा अर्चना करत सुखकर जीवन आणि संकटातून मार्ग काढून सदैव पाठीशी उभे राहावे अशी कामना करत आहे. आणि गावातील समस्या बघितल्या तर प्रचंड अभद्य रावणासारखे डोळे वर काढून लोकांच्या जीवनाशी खेळ करत असतानाचे चित्र सर्वश्रुत असताना लोक मात्र प्रतिनिधी याकडे रिपीट मात्र लोकप्रतिनिधी याकडे मूग गिळून गप्प बसून आहेत आणि यावर ग्रामस्थ, प्रवासी रोष व्यक्त करीत थेट सवाल करत आहेत की अपघात होऊन एखाद्याचा जीव गेला तर त्या मृत्यूला जबाबदार कोण? कंपनीच्या करोडोंच्या निधीचा नेमका वापर कुठे होतो? गावकऱ्यांच्या सुरक्षेला काही किंमतच नाही का? या रस्त्यामुळे गावाकडे जाणे म्हणजे मृत्यूशी खेळण्यासारखे आहे. शासन आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे लोकांमध्ये तीव्र संताप निर्माण झालेला असून तात्काळ दुरुस्तीचे काम सुरू झाले नाही तर गावातील नागरिक, विद्यार्थी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील असा इशारा दिला आहे.